रात्र खूप झाली होती. ती अमावस्येची रात्र होती तरी किशोर बॅटरी खराब करेल म्हणून मामाने त्याला बॅटरी दिली नव्हती. किशोर हळूहळू जात होता. त्याला भीती वाटत होती. गावाच्या बाहेर आल्यावर रस्त्याला लागूनच महाराजा मसनवटा होता. रस्त्याने जाताना मोठा खोल खड्डा लागायचा. त्या खड्ड्यातूनच शेताकडे जावे लागायचे. किशोर त्या खड्ड्यात उतरला. हवा मोठ्याने सुटली होती. महाराजा मसनवटा जवळ येत होता. कुत्री भुंकत होती. किशोरचा शर्ट घामाने भिजला होता. त्याचे अंग कापत होते. मसनवट्याच्या पलीकडे जाळ दिसत होता आणि तो जाळ कोणीतरी घेऊन चाललंय असे वाटत होते. मसनवट्यात किशोर जवळून एक पांढरा शुभ्र कुत्रा जात होता. आता मात्र किशोरचे पाय लकव्यासारखे पांगळे झाले आणि तो खाली बसला. त्याला ओरडताही येत नव्हते आणि पळताही येत नव्हते. पण इतक्यात त्याच्या वर्गात असलेल्या बिड्या जोकीचे वडील तिथे आले. त्यांनी किशोरची ती अवस्था पाहून त्याला उचलले आणि खांद्यावर घेतले. पाच सात वर्षाच्या पोराला त्याची आई जवळ राहत नसल्याने असे रात्रीच्या वेळेला शेतात एकटे पाठवलेले पाहून त्यांना सुद्धा वाईट वाटले. त्यांनी किशोरला जीजीकडे सोडले. जीजीला सुद्धा किशोरसाठी वाईट वाटायचे, पण ती काही करू शकत नव्हती. रात्रीच्या अकरा वाजता किशोर आणि जीजी जेवले आणि झोपले. सुगी लांबत चालली होती, त्यामुळे जीजीला पार्टीत जायला जमत नव्हते. शेवटी बेबी मावशी किशोरला घेऊन बार्शीला चित्रा गुलजारच्या पार्टीत गेली. रंभा मावशी तिथेच होती. किशोर सुद्धा घरातल्या कामाला आणि माराला कंटाळला असल्याने तो सुद्धा आनंदाने तिच्याबरोबर गेला. तो आता सहा वर्षांचा झाला होता, पण तो लहान असल्यामुळे पार्टीतल्या बायका त्याच्याकडून आंघोळीसाठी बादली भरून घेणे, पाठ चोळून घेणे, अंग दाबून घेणे, माणसांना बोलावून आणणे अशी कामे करून घेत होत्या. असेच एकदा नीली नावाच्या सोळा सतरा वर्षाच्या मुलीने मुकेश नावाच्या एका कॉलेजला जाणाऱ्या मुलाला बोलावून आणायला सांगितले. नीलीचे आणि मुकेशचे एकमेकांवर प्रेम होते, पण नीलीची मावशी तिला मुकेश बरोबर बोलून देत नव्हती. त्या दोघांच्या चिठ्ठ्या पोहोचवण्याचे काम किशोर करायचा. ते दोघे पळून जाऊन लग्न करणार होते आणि ही गोष्ट फक्त किशोरलाच माहीत होती. पण त्या दिवशी एक पस्तीस चाळीस वर्षांचा श्रीमंत माणूस आला. त्याने नीलीचा नाच बघितला आणि त्याला ती आवडली. त्याने तिच्या अंगावर भरपूर सोनं घातलं. नीलीच्या मावशीला खूप रुपये दिले आणि तो नीलीचा मालक झाला. नीली खूप रडत होती. मावशीने तिला खूप मारले. नीली सगळं गप्प बसून सहन करत होती. दर आठवड्याला तो माणूस नीलीकडे येऊ लागला. मुकेशला हे सगळे समजल्यावर तो सुद्धा खूप रडला, पण तरीही तो नीली बरोबर पळून जायला तयार होता. पण नीली आणि मुकेशची भेट होऊ शकली नाही.
किशोरने तिथे नाचणाऱ्या बायकांचे जीवन जवळून बघितले. आपल्या मुलांना शिकता यावे, आजारी बापावर उपचार करता यावेत म्हणून बायकांना नाचावे लागत होते. कधी कधी दोन पैसे जास्त मिळावेत म्हणून दुसऱ्या पार्टीतली कोणी बाई नसेल तर तिच्याही पार्टीत नाचावे लागत होते. नाचाची वेळ झाली की बायकांना आपल्या तान्या बाळाला रडत ठेवून जावे लागत होते. तरुण मुलींना म्हातारे पुरुष जवळ घेत होते. किशोरला ते सगळे बघून आपल्या आईलाही आपण लहान असताना आपल्याला असेच रडत ठेवून नाचायला जावे लागले असणार या विचाराने रडू येत होते. किशोरला हे सगळे सहन होत नव्हते आणि त्याची शाळा सुद्धा दोन चार दिवसात सुरू होणार होती. त्यामुळे तो नेरल्याला परत आला. किशोरच्याच वर्गात एक संजय नावाचा मुलगा शिकत होता. त्याची आई कुसुम सुद्धा नाचणारी नव्हती. ती दिसायला खूप सुंदर आणि नाच सुद्धा खूप छान करायची. त्यामुळे मुंबईमध्ये लालबागला हनुमान थिएटरला नाचत असताना तिला पिक्चरच्या खूप ऑफर्स आल्या होत्या. कुसुमला एक मुलगा संजय, तसेच तीन भाऊ, एक बहीण आणि एक मावशी होती. पण एके दिवशी या सगळ्या नात्यांना तोडून ती कांबळे नावाच्या माणसाबरोबर मुंबईला पळून गेली आणि त्याच्याबरोबर संसार करू लागली. शांतासारखाच तिचाही छळ झाला. पण कुसुमला सगळ्या समाजाला सुद्धा तोंड द्यावे लागले, कारण तिने महाराशी संसार थाटला होता. नाचणारणीने महार मांग माणसाबरोबर राहणे हा कोल्हाटी समाजात गुन्हा समजला जात होता, कारण त्यांना त्यांच्याकडून पैसे मिळत नव्हते. कोल्हाटी समाजाने कुसुमला जातीच्या बाहेर तर काढलेच, पण तिच्या घरच्यांना सुद्धा पंचांपुढे गुन्हेगार म्हणून उभे केले. कुसुमला जर त्यांनी घरात घेतले तर त्यांना सुद्धा जातीच्या बाहेर काढण्यात येईल असे सांगण्यात आले. त्यामुळे दोन वर्षांचा असल्यापासून संजयला नेरल्यात राहावे लागले. त्याच्या आईने संजयला घेऊन जाण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तिच्या भावांनी तिला संजयला नेऊ दिले नाही. तिथे कुसुम मुलासाठी आणि इथे संजय आईसाठी झुरत होता. संजय आणि किशोर चांगले मित्र होते. एका रविवारी ते दोघे खेळत असताना त्यांच्याच भावकीतला पंचवीस वर्षांचा हरिनाना आला आणि संजयला गोळ्या बिस्किटे देतो असे सांगून घेऊन गेला. संध्याकाळ होईपर्यंत किशोर संजयची वाट बघत बसला होता, पण संजय आलाच नाही. थोड्या वेळाने संजयचा मामा त्याला शोधत आला. किशोरला विचारल्यावर त्याने सांगितले की हरिनाना त्याला दुपारीच घेऊन गेले. ते ऐकल्यावर मामाने आरडाओरडा करायला सुरुवात केली. हरिनाना संजयला मुंबईला त्याच्या आईकडे घेऊन गेला होता. त्याने एका आईची तिच्या मुलाशी भेट घडवली होती. खरे तर आई लेकराला एकत्र आणण्याचे पुण्याचे काम त्याने केले होते, पण कोल्हाटी समाजाने हरिनानाला यासाठी गुन्हेगार ठरवून जातीच्या बाहेर काढले. हरिनानाचे वडील रामदादा बरोबर सगळा कोल्हाटी समाज भांडू लागला. तुमच्या मुलाने कोल्हाट्याच्या मुलाला महाराच्या घरी सोडले, आता त्याला पुन्हा घरात घ्यायचे नाही.
नाहीतर तुम्हाला सुद्धा जातीच्या बाहेर काढले जाईल. रामदादाने हरिनानासाठी घराची दारं कायमची बंद करून टाकली. काही चूक नसताना हरिनानाला आई वडील, बहीण भाऊ, बायको या सगळ्यांपासून दूर राहावे लागत होते. संजय कायमचा कोल्हाटी समाजाला सोडून गेला होता. त्याची आणि किशोरची पुन्हा कधीच भेट झाली नाही. कुसुम मावशी आता मुंबईहून लातूरला राहण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या मुली लग्नाला आल्या होत्या. मुलींचा जन्म कांबळेपासून झाल्यामुळे कोल्हाटी समाज त्यांना जातीत घ्यायला तयार नव्हता, तर नाचणारणीच्या पोटी जन्माला आल्यामुळे महार समाज त्यांचा स्वीकार करत नव्हता. त्यामुळे आता मुलींबरोबर लग्न कोण करेल हा मोठा प्रश्न कुसुम मावशी आणि मुलींना पडला होता. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी तब्बल वीस बावीस वर्षांनी कुसुम मावशी तिच्या मुलींना घेऊन नेरल्याला आली. पण आता ती महारीण असल्याने तिला कोणी विचारले नाही. तिच्या तिन्ही मुली आम्हाला कोल्हाटी समाजात घ्या, आम्हाला कोल्हाटी समाजाच्या मुलांशी लग्न करायचे आहे असे रडून रडून सांगत होत्या, पण त्यांचे कोणी ऐकले नाही. कुसुम मावशीला रिकाम्या हातानेच लातूरला परत जावे लागले. किशोरची मामी माहेरी गेली असल्यामुळे किशोरला घरातली बरीच कामे करावी लागत होती. संध्याकाळी शाळेतून घरी आल्यावर घराबाहेरचे अंगण झाडणे, परसावरून गवऱ्या आणणे, दिवे लावणे, आजीला स्वयंपाकात मदत करणे, कांदा कापणे, लसूण सोलणे अशी सगळी कामे त्याला करावी लागत होती. असेच एके दिवशी अंगण झाडत असताना दारात पांढरी शुभ्र कार उभी राहिली. त्यातून जीजी, बेबी मावशी आणि एक चाळीशीतला माणूस खाली उतरला. आजोबा लगेच त्या माणसाला आणि बेबी मावशीला घेऊन घरात गेले. जीजी मात्र किशोरकडे आली आणि तिने त्याला जवळ घेतले. लाल साडी, लाल बांगड्या आणि सोन्याचे दागिने घातलेली सोळा वर्षांची बेबी मावशी एका कोपऱ्यात गप्प बसली होती. त्या माणसाचे नाव शिवाजीराव हांगे. त्यांनी बेबी मावशीचा चिरा उतरला होता. ते आणि आजोबा दारू पित होते. किशोरने त्या दोघांना जेवायला वाढले. जेवण झाल्यावर खरकटे काढून तो जीजीसाठी भाकऱ्या घेऊन परसावर गेला. शिवाजी काका दर आठवड्याला बेबी मावशीकडे यायचे, पण बेबी मावशी कधीच मनापासून त्यांच्याजवळ गेली नाही. ती फक्त शरीराने त्यांच्याजवळ जात होती. बेबी मावशी खूप रडायची, पण आजोबांना तिची कधी दया आली नाही. आजोबांनी पैशांसाठी, दारूसाठी सोळा वर्षाच्या पोटच्या पोरीला चाळीस वर्षांच्या दारुड्या माणसाकडे सोपवले होते. पण शेवटी जे व्हायचे होते तेच झाले. बेबी मावशीला मुलगी झाली आणि त्यानंतर शिवाजी काकांनी नेरल्याला यायचे बंद केले. बेबी मावशी त्यांची वाट बघत बसायची. यावरून घरचे तिला टोचून बोलायचे. शेवटी घरच्यांच्या बोलण्याला कंटाळून बेबी मावशीने चार महिन्यांच्या मुलीला बरोबर घेतले आणि भावांचं पोट भरायला पायात घुंगरू बांधले. बीडला केवडकरच्या पार्टीत ती नाचू लागली.
एके दिवशी किशोरला शाळा बुडवून पोपट मामा आणि गड्यासाठी भाकरी घेऊन सकाळचेच शेतात जावे लागले. तो डोक्यावर भाकरी, काखेत पाटीची पिशवी घेऊन शेतात जायला निघाला. त्याचा एक हात डोक्यावर होता तर एका हातात त्याने चड्डी पकडली होती. शेतात जाताना बिट्याचा वाडा लागायचा. त्याच्याकडे खूप कुत्रे होते. किशोर रस्त्यातून जाता जाता मोठमोठ्याने बाराखडी पाठ करत चालला होता. पाठांतर करण्यात तो इतका गर्क होता की बिट्याचा वाडा जवळ आलेला त्याच्या लक्षातच आले नाही. आणि तसाच ओरडत ओरडत क ख ग ग म्हणत म्हणत जात असताना अचानक त्याच्या अंगावर कुत्रा आला. किशोर घाबरून जोर जोरात पळू लागला आणि ठेच लागून पडला. कुत्रा त्याच्या अंगावर आला आणि त्याने किशोरच्या मांडीचा चावा घेतला. किशोर वेदनेने जोर जोरात ओरडत होता. त्याच्या मांडीतून रक्त गळत होते. पाय थरथर कापत होते. त्या क्षणाला त्याला त्याच्या आईची खूप आठवण आली, पण ती जवळ नव्हती. किशोरची पाटी फुटली, भाकरी विस्कटून पडल्या. इतक्यात त्याच्या मित्राचे वडील तिथे आले आणि त्याला दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांचा उपचार चालूच होता, पण तशा अवस्थेतही त्याच्यावर कोणी दया दाखवली नाही. त्याला सकाळी लवकर उठून परसात जाऊन चरवी भरून दूध आणावे लागत होते. दूध आणल्यावर आजोबा तांब्याभर दूध दोन नंबरच्या मामाला द्यायचे. पण किशोरने नुसते भाकरी बरोबर खायला थोडे जरी दूध मागितले तरी आजोबा त्याला शिव्या द्यायचे. म्हणायचे, तुझ्या आईने गाठोडे पाठवून दिले आहे का रे? किशोर तसाच रडत रडत भाकरी बरोबर चटणी खायचा. एकदा परीक्षा जवळ आली असल्याने मामाने शेतात कामाला बोलवल्यावर किशोरने जायला नकार दिला. त्यामुळे पोपट मामाने त्याला इतके मारले होते की त्याच्या पाठीची कातडी सोलून निघाली होती. अशा वेळेला किशोर फक्त देवाला बोलवायचा, कारण त्याला हे माहीत होते की त्याची आई त्याला कधीच मिळणार नाही. किशोर घरातली बायकांची सगळी कामे करायचा. आजीला टोपलीभर पाण्यात शेण कालवून देणे, गोवऱ्या लावणे, वाळलेल्या गोवऱ्या टोपलीत घेऊन जाणे, अशी सगळी कामे तो करायचा. ही कामे करताना पाहून सगळे त्याला बायकांसारखी कामे करतो असे म्हणून चिडवायचे. पण किशोरला माहीत होते की त्याने कामे केली नाहीत तर त्याला जेवायला सुद्धा मिळणार नाही. किशोर घरातली सगळी कामे करायचा, नियमितपणे शाळेत जायचा. पोपट मामा सुद्धा शेतात काम करायचा. पण अंकुश मामा आणि राजू मामा खूप लाडात वाढले होते. ते काही काम सुद्धा करायचे नाहीत आणि शाळेत सुद्धा जायचे नाहीत. किशोर सारखे त्यांनी सुद्धा शाळेत जावे म्हणून आजोबा त्या दोघांना रोज एक रुपया द्यायचे. पैसे घेतल्याशिवाय ते दोघे शाळेत जात नव्हते. पण किशोरने मात्र कधी लेखणीसाठी चार आणे जरी मागितले तरी आजोबा माझ्याकडे चिल्लर नाही येत असे सांगून त्याला परत पाठवायचे. मामांना खाण्यासाठी मटण ठेवायचे, पण किशोरला कधी त्यातला एक तुकडाही द्यायचे नाहीत.
असेच दिवस जात होते. किशोर आता दुसरीत गेला. त्याच्याबरोबर कोल्हाट्याची दुसरी नापास झालेली बरीच मुले होती. तो आता हळूहळू लिहायला वाचायला शिकला. गणिते पटापट सोडवू लागला. त्याच्या वर्गात तो हुशार मुलगा म्हणून ओळखला जाऊ लागला. किशोर दुसरी पास झाला. या वेळेला त्याच्याबरोबरची सगळी मुलं पास झाली, कारण सगळ्यांनी किशोरची उत्तरे बघून लिहिली होती. किशोरला मुलांना उत्तरं दाखवावी लागत होती, कारण तसे केले नाही तर सगळे त्याला मळ्यात नेऊन मारायचे. किशोर तिसरीत गेला. आता त्याला लिहायला वाचायला छान जमत होते. रात्रंदिवस तो अभ्यास करत होता. दुधापासून दळणापर्यंत सगळी कामे करून थकत होता. पण आता सुशीला मावशी आणि जीजी सुद्धा घरात आली होती. त्यांच्यामुळे त्याचा कामाचा बोजा कमी झाला नव्हता, पण त्या दोघींकडून त्याला खूप प्रेम मिळत होते. सुशीला मावशीला बघून किशोरला त्याच्या आईची खूप आठवण यायची. पंख असते तर आपण तिच्याकडे लगेच उडत उडत गेलो असतो असे त्याला वाटायचे. पण मग आई आपल्याला तिच्याबरोबर घेऊन जात नाही याचा त्याला राग सुद्धा यायचा. आई वाईट आहे असे वाटायचे. हे एकदा त्याने सुशीला मावशीच्या मालकाला रमेश काकांना बोलून सुद्धा दाखवले. तेव्हा काकांनी त्याला समजावले की तुझी आई हे असले जीवन सोडून गेली ते तिने चांगलेच केले. तुझ्या मावशीचे बघतोयस ना कसे हाल होत आहेत. तिला तिच्या वडील आणि भावांसाठी एवढे काम करावे लागतंय की तिला तिच्या स्वतःच्या मुलाकडे बाळूकडे बघायला सुद्धा वेळ मिळत नाहीये. जीजीने सुद्धा भावासाठी किती केले, पण तरीही तिला म्हातारपणात शिव्या खाव्या लागत आहेत, मार खावा लागत आहे, नीट जेवायला सुद्धा तिला मिळत नाही. या अशा नरकापासून तुझी आई लांब राहत आहे ते चांगलेच आहे. काकांना माहीत होते की आई किशोरला घेऊन जात नाही म्हणून त्याला तिचा राग आहे. काकांनी किशोरला सांगितले की तो थोडा मोठा झाल्यावर ते स्वतः त्याला त्याच्या आईकडे सोडून येतील. रमेश काकांना किशोर खूप आवडायचा. त्याचे बोलणे त्यांना खूप आवडायचे. किशोर सुद्धा त्यांचे पाय दाबायचा आणि मग काका त्याला पैसे द्यायचे. किशोर तिसरीत गेल्यावर त्याला नवीन वह्या पुस्तकांची गरज होती. एके दिवशी रमेश काकांचे पाय दाबल्यावर ते त्याला पैसे देऊ लागले. तेव्हा किशोर त्यांना म्हणाला, आज मला पैसे नको, मला तिसरीची वह्या पुस्तके घेऊन द्या. यापुढे मी पैसे न घेता पाय दाबून देईन. रमेश काकांना वाईट वाटले. त्यांनी त्याला लगेच जवळ घेतले आणि म्हणाले, अरे तू पाय दाबतोस म्हणून मी तुला पैसे देत नाही, तर तुझे बोलणे मला खूप आवडते म्हणून मी तुझ्याबरोबर वेळ घालवण्यासाठी तुला पाय दाबायला बोलवतो. काकांनी किशोरला वह्या पुस्तके घेण्यासाठी आठ रुपये दिले. दुसऱ्याच दिवशी सकाळी किशोर शाळेत गेला आणि तिथूनच गुरुजींना विचारून बाजारात जाऊन त्याने वह्या पुस्तके घेतली. तिथून तो पळतच काकांना वह्या पुस्तके दाखवायला घरी आला. पण काका आणि मावशी निघून गेले होते आणि नेमके त्याच दिवशी आजोबांचे वीस रुपये हरवले होते.